धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. साक्री विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रवीण चौरे यांचा होम टू होम प्रचार. साक्री विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रवीण बापू चौरे यांना साक्री मतदारसंघातील नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. साक्री तालुक्यात भाडणे, अंबापूर, बेहेड अशा विविध गावांमध्ये प्रचार फेरीच्या माध्यमातून होम टू होम प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रचाराच्या वेळी त्यांनी प्रसार माध्यमांना सांगितले की तालुक्यात मागील आमदारांनी कोणतेही विकास कामं केलेले नाहीत. तालुक्यासाठी पांझराकांड साखर कारखाना सुरू करणे, रोजगारासाठी पिंपळनेर व साक्री येथे एम I D C आणण्यासाठी प्रयत्न करणे, तालुक्यात बंद पडलेल्या सूतगिरणी सुरू करणार, तालुक्यात बेरोजगारी दूर करण्यासाठी प्रयत्न करणार, अशी विविध कामे आमदार झाल्यावर मी करणार आहे, अशी माहिती महाविकास आघाडीचे उमेदवार प्रवीण चौरे यांनी प्रचाराप्रसंगी भाडणे गावात माध्यमांशी बोलताना सांगितले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, साक्री.
जयेश जितूबाबा सोनवणे. आज प्रवीणदादांची प्रचार रॅली आमच्या भांडणे गावात आली. भांडणे गावातील तमाम माझे तरुण मित्र असतील, ज्येष्ठ व सगळे मार्गदर्शक असतील, यांनी अतिशय उत्साहात प्रवीणदादांच्या या स- प्रचार स रॅलीमध्ये समावेश झाले. आणि एक प्रवीणदादांचा जो चेहरा आहे तो तरुण चेहरा आणि प्रत्येक युवकाला हवा हवा असा वाटणारा असा चेहरा आहे. त्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर एक आश्वासन, मग आपण जे म्हणतो ना की जे आश्वासन दिलं आणि ते वेळेत पूर्ण करेल असा हा चेहरा सगळ्या तरुणांना वाटतो आहे. आणि या जनतेने या जनतेला कळालं आहे की या पन्नास खोके सरकारचा आता ओके असा कार्यक्रम करायचा आहे आणि तो होणार म्हणजे होणारच. या निमित्तानं मी माझ्या बांडे गावाच्या वतीनं प्रवीणदादांना आश्वासन देतो की जास्तीत जास्त मतदान हे प्रवीणदादांच्या बाजूने कसं होईल असा आम्ही प्रयत्न करू. आणि राहिला विषय तरुणांचा की प्रवीणदादा हे तरुण युवकांचं नेतृत्व जे झालेलं आहे ते तरुणांच्या वि नोकरीविषयी असेल, या साक्री तालुक्याचा जो उद औद्योगिक जो विकास कसा करायचा आहे हे नक्कीच करतील. आणि प्रवीणदादांच्या आम्ही सर्वजण आम्ही सगळेजण सगळं तरुण एक दिलाने एक मताने त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि माझ्या सर्व तुमच्या माध्यमातून या तालुक्याच्या जनतेला सांगायचं आहे की उद्या अकरा वाजता नंदुरबार येथे या देशाचे राष्ट्रीय नेते, विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी यांची सभा आहे, तर सगळ्यांनी लाखोच्या संख्येने त्या सभेला उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
साक्री विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आम्ही सर्व काँग्रेस, महाविकास आघाडी, माननीय श्री शरद पवार साहेब गट तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटची सर्व आम्ही कार्यकर्ते अतिशय जोराने आणि एकदम जोमाने आम्ही प्रचाराची सुरुवात केलेली आहे आणि लोकांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात उत्साह दिसत आहे. या तालुक्यामध्ये असणारे आरोग्याचे प्रश्न असतील, वि विजेचे प्रश्न आहेत, रात्री लाईट राहत नाही, रात्री पाणी भरायला जावं लागतं आहे एखाद्या वेळेस, हे सर्व प्रश्न जे आहेत, काही तारा जीर्ण झालेले आहेत, विजेचे पोल जीर्ण झालेले आहेत, हे सर्व प्रश्न पश्चिम पट्ट्यामध्ये स्थलांतरीचा काही प्रश्न आहे, तसंच नॉन ट्रायबलमध्ये बी काही वस्त्यांमध्ये प्रश्न आहे की बरेचसे लोक हे स्थलांतर करतायत, ते स्थलांतर कसं थांबवता येईल, शेतीसाठी पाणी कसं उपलब्ध करून देता येईल, या अनेक अशा प्रश्नांसाठी विधानसभेमध्ये मी प्रश्न मांडणार आहे या सर्व विषयांवरती. आणि जो काही उत्साह आहे या लोकांमध्ये, प्रत्येक गावामध्ये जो उत्साह मिळतो आहे त्यामुळे मला असं माझी विजयाची खात्री नक्की वाटत आहे. हा जनतेने ही निवडणूक हातात घेऊन घेतलेली आहे आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सर्व वातावरण दिसत आहे. आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून मी साक्री तालुक्यातील तमाम जनतेला मी आवाहन करू इच्छितो की वीस तारखेला एक नंबरचं पंजा निशाणीचं बटन दाबून आपण मला भरघोस मतांनी विजयी करा, अशी मी आपल्या चॅनलच्या वतीने सर्व तालुक्यातील रहिवाशांना मतदारांना विनंती करतो. धन्यवाद.
बेरोजगार काय विजन आहे तुमचं? काय?
बेरोजगारीचा प्रश्न हा सर्वात मोठा प्रश्न आहे. गेल्या दहा वर्षामध्ये कुठेही कोणालाही नोकऱ्या मिळालेल्या नाही आहेत. आज डी एडची मुलं बरेच पडली आहेत, बी एड पडलेली आहेत. आणि राहिला प्रश्न पांझरा कानसारखा सहकारी साखर कारखाना आहे, सूतगिरणी आहे, हे बंद पडलेले उद्योग कशा प्रकारे चालू करता येतील, नवीन काही उद्योग आणता येतील का, याच्यावर मी नक्कीचपणे विचार करणार आहे. आणि मी एक तरुण असल्यामुळे ती कळ मला पण त्या गोष्टीची जाणीव आहे, तरुणांसाठी काय करता येईल.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.